Rashtrayswaha.
savarkar आंना एकदा विचारलं होतं की देशाच्या स्वातंत्र्याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल? फार फार अफलातून बोललेत ते. म्हणाले, आम्हा क्रांतिकारकांचं तर श्रेय आहेच, गांधीजींच्या सत्याग्रहाच्या मार्गाचंही श्रेय आहे. जो जो या भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी लढाईमध्ये उतरलाय त्या प्रत्येकाचं श्रेय आहे. पण जे दिन दुबळे आहेत, जे कमकुवत आहेत, जे ना क्रांती करू शकत, जे ना उपोषणाला बसू शकत, ते कुठल्याच मार्गाने काहीच करू शकत नाही. इतकी जी दुबळी जनता आहे आपल्या देशामध्ये, पण त्या दुबळ्यातल्या दुबळ्या माणसाने रोज ईश्वरासमोर, घरातल्या मंदिरासमोर, देवासमोर रोज नमस्कार करून जर प्रार्थना जरी केली असेल ना की मी यातलं काही करू शकत नाही, मी फक्त प्रार्थना करू शकतो की माझ्या भारत मातेला स्वतंत्र कर, तर त्याचंही श्रेय विनायक दामोदर एवढंच महत्त्वाचं आहे. हे आहेत savarkar. ही जी प्रगल्भता आहे ना, ही ही तुम्हाला कुठेही शोधून सापडत नाही. म्हणजे गांधीजी दिल्लीमध्ये उपोषणाला बसल्यानंतर savarkar गांधीजींना पत्र पाठवतात आणि सांगतात, पूर्ण विचारसरणीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, आकाश पाताळाचा फरक आहे. आकाश पाताळ. मी लगेच आजच पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मी एक चूक सुधारली बरं काही. जमीन आसमान आपण म्हणतो की नाही, हा जमीन आसमान हा मराठी शब्द नाही. हे हे याचा शोध मला आता दोन दिवस पूर्वी लागला आहे. मी म्हणतो ना तुम्हाला, एक आयुष्य पुरणार नाही आहे. आणि आता आपण हे करायला पाहिजे, कारण मराठी भाषेला अभिजित अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्यामुळे ती सर दर्जा देण्याचं काम गव्हर्नमेंटने केलं आहे. आता अभिजातपणा टिकवण्याचं काम मात्र आपलं आहे. अजूनही आपण जर बस भेटली असं म्हणणार असू आणि माणसं मिळाली, अंदमानात आम्हाला ponkshe मिळाले, पण अंदमानला जाताना मात्र प्लेन भेटलं, तर त्या नुसतं दर्जाला काही अर्थ नाही ना. <laughs> तेव्हा जिथे जिथं मी खूप प्रयत्न करतो जास्तीत जास्त मराठी बोलण्याचा, जेव्हा जेव्हा आपल्याला आप-, आपण पण मी तुमच्यासारखंच आहे की हो, मी तुम्ही ज्या शाळेत शिकलात इतिहास भूगोल नाही का, ते दळिद्री भूमितेची प्रमेय, रब्बी व पिके आणि ह-, काय हंगामी पिके, खारे वारे मतले वारे, ज्याच्या आयुष्यात त्या वाऱ्याचा काही उपयोग होत नाही. आता इथे या मशीनचा वारा आहे, हे असलं दळभद्री शिक्षण आम्हाला दिलं. या शिक्षणाबद्दल पण savarkar आंचं खूप सुंदर मत आहे, कसं शिक्षण दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि हे सगळं बोलत असताना आणि इतका सुंदर रसिक समोर असताना मला वाईट कशाचं वाटतं माहिती आहे की माझ्याकडे तीनच दिवस आहेत. किती अवघड काम आहे ना हे, तीन दिवस साधारण एक दीड दीड तास रोज. है ना, तुम्ही म्हणाल का बोला तर तसं नाही होत, तसं होत नाही. त्याच्यावर पण किती बोलावं ह्याच्यावर पण savarkar आंनी लिहिलं आहे. अजून हवं, अजून थोडा वेळ चाललं असतं असं वाटत असतानाच थांबावं. व्याख्यान कसं द्यावं, व्याख्यान कधी द्यावं, कसंपेक्षा कधी द्यावं, त्याच्यावर तात्याराव म्हणतात, एखादी एखादं वाचन आपण करतो, एखाद्या नवीन विषयाचं ज्ञान आपल्याला प्राप्त होतं आणि आपल्याला भयंकर आनंद होतो बघा. आणि तो आनंद इतका गगनात मावेनासा होतो, तो इतका अत्युच्च आनंद असतो की इतके अधीर होतो आपण की ते कुणाला तरी सांगण्यासाठी तेव्हा व्याख्यान द्यावं. तर असा मी गेली पंचवीस वर्ष अधीर झालेलो आहे. सतत संधी मिळाली की savarkar मांडत फिरायचं. ही अधीरता आली ना की ती तळमळ येते. म्हणून तर व्यवसाय म्हणून व्याख्यान द्यायची नाही, व्यवसाय करावाच करावाच लागणार आहे, नाहीतर घर कसं चालणार. कारण अजून तरी पंचवीस वर्षात मला तुम्ही सुंदर व्याख्यान दिलं म्हणून पाच किलो कुठल्या वाण्याने मला साखर आणि तांदूळ बास बासमतीचा दिलेला नाही आहे, त्यामुळं मला त्या व्याख्यानाचे पैसे घ्यावे लागतात, त्याला काही पर्याय नाही. ह्याच्यावर पण बऱ्याच लोकांचा आक्षेप आहे बरं का, मी पैसे घेतो याच्यावर पण. वा, म्हणजे गंमतच आहे. बरं, हे जे आक्षेप घेतात ते मात्र एकही गोष्ट पैशाशिवाय करत नाहीत. असे सगळ्या गमती जमती आहेत. आज महाराष्ट्राला एक भयानक असा जातीपातीचा रोग लागलाय गेल्या पंचवीस वर्षामध्ये. ते सातत्याने राज ठाकरे सातत्याने ते त्याचं कारण सांगतात की नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि तेव्हापासून जातीमध्ये विष पेरण्याचं काम त्यांनी केलं. अगदीच पटण्यासारखंच आहे ते, खरंच आहे, सत्य आहे ते. ते सातत्याने ते बोलतात.
हा धोका जो आहे आज दोन हजार चोवीसमध्ये निर्माण झालेला, आज प्रत्येक दोन माणसं, दोन मित्रसुद्धा एकमेकांशी बोलताना आता तो कुठल्या जातीचा आहे ह्याचा विचार करून बोलायला लागला आहे. हे वातावरण नव्हतं आपल्याकडे कधीच. मी नाटक क्षेत्रातला माणूस आहे, मी ओरिजिनल अभिनेता आहे, व्याख्याता नाही आहे मी. व्याख्याता नंतर अचाट आणि अफाट माझ्या मातृ भूमीवरती माझं अफाट प्रेम आहे, hindu धर्मावर भयंकर प्रेम आहे, म्हणून मी माझ्या अभिनयातनं थोडा थोडा वेळ काढून ह्या सगळ्या भानगडी व्याख्यानांच्या करत असतो. मूळ व्याख्याता नाही मी. आणि मी बारा तास शूटिंग करतो. माझं आता नवीन नाटक येते, त्याच्या सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत नाटकाच्या तालमी चालू असतात. त्याच्यानंतर घरी जाऊन एक रोज पाच पानं तरी वाचायचे, असा एक नियम मी ठर ठरवून घेतला आहे. पाचच पानं म्हणजे एक दहा मिनटं लागतात त्याला. आणि ती पाच पानं जी काय वाचले ती गावभर सांगत बोंबलत फिरायचं. हीच माझी राष्ट्रभक्ती. हा धोका जातीद्वेषाचा, हा धोका एकोणीसशे चोवीस ते सदतीस ह्या काळामध्ये savarkar आंनी ओळखला आहे. बरोबर एकोणीसशे चोवीस, दोन हजार चोवीस, शंभर वर्षांपूर्वी hindu समाज हा कधीही एक येऊ शकत नाही जोपर्यंत hindu समाजात जातींमध्ये वाटला गेला आहे. आणि ज्या वेळेला savarkar आंना स्थानबद्धतेत ठेवण्यात आलं, अंदमानची शिक्षा संपली एकोणीसशे दहा ते एकवीस, मग अंदमानातनं त्यांना काढलं, अंदमानातनं काढलं त्यांना कलकत्त्याला अलीपूरला तिथल्या जेलमध्ये ठेवलं, मग तिथून त्यांना मुंबईत हलवलं, तिथून मग त्यांना रत्नागिरीमध्ये नेलं, रत्नागिरीतनं त्यांना पुन्हा पुण्यामध्ये आणलं येरवड्यामध्ये, आणि येरवड्यातून त्यांची चोवीस साली सुटका झाली आणि त्यांना स्थानबद्धतेत ठेवलं पाच वर्षांसाठी. म्हणजे चोवीस ते पाच वर्ष म्हणजे एकोणतीस, एकोणतीसला ते सुटणार असं सगळ्यांना वाटलं होतं, पण ब्रिटिशांनी ती पाच वर्ष स्थानबद्धतेची आणखीन पाच वर्षांनी वाढवली, मग ती चौतीसपर्यंत गेली. मग चौतीसला मात्र नक्की सुटतील असं वाटलं होतं, पण ते पुन्हा वाढवलं आणि ते सदतीस सालापर्यंत गेलं. आणि सदतीस साली त्यांच्यावरचे सर्व निर्बंध उठवले गेले आणि savarkar मुक्त झाले.
आता त्याच्या आधीचं जे अंदमान पर्व आहे ते आपण अंदमानाच्या सेल्युलर जेलमधनं बाहेर पडलो सगळं बघून की बाहेर जे आपण उद्यान आहे त्या उद्यानात तात्यारावांच्या पुतळ्याखाली बसून अंदमान पर्व मी सांगेन. त्या वास्तूत ते एक छान मजा आहे, म्हणून मी तिथपर्यंत काही बोलत नाही आता, ते नंतर त्या दिवशी सांगेन. पण आता चोवीसला त्यांना जेव्हा रत्नागिरीमध्ये स्थानबद्धतेत ठेवण्यात आलं त्याच्यानंतरचं जे त्यांचं कार्य आहे ते कार्य जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला कळेल माफीनाम्याचं महत्त्व. एक तर तो माफीनामा नाही आहे, त्याला म्हणतात ब्रिटिश भाषेमध्ये ॲमनेस्टी पिटिशन. म्हणजे एक्झॅक्ट त्याचा एकतर ना बरोबर असा मराठी अर्थ काढता येत नाही, पण जवळ जाणारा म्हणजे दयेचे अर्ज. जे दयेचे अर्ज आज आपल्याकडं आपल्या संविधानानुसार आपल्या घटनेनुसार प्रत्येक गुन्हेगाराला हा अधिकार आहे. म्हणजे अगदी संसद भवनावर हल्ला करणाऱ्या अफजल गुरुनालाही तो अधिकार होता आणि कसाबलाही तो अधिकार होता आणि तो अधिकार त्यांनी बजावला होता आणि त्यांनी आपल्या राष्ट्रपतींकडे दयेचे अर्ज पाठवले होते आणि ते बरेच काळ त्या राष्ट्रपतींनी आपल्या बुडाखाली ठेवून दिलेले होते. किंवा निर्भया हत्याकांडामधले जे नालायक तीन नराधम फासावर लटकले त्या प्रत्येकाला सांगायचा मुद्दा आहे की हा काय आत्ताचा नवीन कायदा नाही आहे, हा पहिल्यापासूनचा कायदा आहे, हा पूर्वी पूर्वापार चालत आलेला कायदा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मी बाहेर पडलं पाहिजे. जेलमध्ये मी जर सडलो तर मी देशाला शून्य उपयोगी पडेन. savarkar आंच्या संपूर्ण आयुष्याचा पाया हा उपयुक्ततावादावर उभा आहे. सदैव मी प्रत्येक क्षणाला माझ्या राष्ट्राला उपयोगी कसा पडेन एकमेव ध्येय आहे. आणि मग उपयोगी प्रत्येक वेळेला हा विचार करायचा की मी आता उपयोगी ह्या रस्त्याने जाऊन पडणार आहे का ह्या मार्गाने जाऊन पडणार आहे. ह्या मार्गाने जाऊन मी जास्त उपयोग उपयोगी ठरणार आहे माझ्या देशासाठी. फक्त या मार्गाने गेल्यानंतर माझ्यावर लांछनं लागणार आहेत, माझ्यावर चिखलफेक करणार केली जाणार आहे, माझी जास्त बदनामी होणार आहे, पण मी उपयोगी पण जास्त ठरणार आहे. तर मग ही बदनामी एका राष्ट्रभक्तांनी सहन केली पाहिजे. ते लांछन, तो चिखलफेक ही सहन केली पाहिजे. कारण फायनल काय आहे तर मला राष्ट्राला उपयोगी पडायचे. ही चिखलफेक ही तात्कालीन आहे.
ह्या शिव्याशाप हे तात्कालीन आहेत, कारण समाज सा सामान्य असतो, सामान्य माणसं असतात सगळे. सामान्य माणसाला पटकन कळत नाही. आत्ता हे ज्यांनी पावलं उचलले ज्या राजकीय नेत्यांनी, ती पावलाचे परिणाम दूरगामी काय होणार आहेत हे तेव्हा काळा कळत नाही, म्हणून आपण त्या क्षणी त्याला शिव्या देऊन मोकळे होतो. मग नंतर कळतं आपल्याला. जसं नरेंद्र मोदींनी काही वर्षांपूर्वी त्या काश्मीरमधल्या त्या मुफ्ती सय्यद कोणती मुफ्ती कोण मेहबूबा मुफ्ती, तर तिच्याबरोबर जेव्हा युती केली तेव्हा आपल्याला आपण सर्वांनी शिव्या घातल्या मोदींना, तर मी पण घातल्या. शेवटी सामान्यच ना हो. त्या व्याख्यान देतो म्हणजे मला काय शिंग नाही फुटली. हे असं कसं केलं? किंवा मोदी पहिली पाच वर्ष ते सातत्याने जे परदेशामध्ये सतत जात होते तेव्हा आपण पण यायला ते पंतप्रधान आमचा एका परदेशातला आहे असं सतत वाटायचं आपल्याला, कारण आपण सामान्य आहोत. आता कळतं आपल्याला, दोन देशांमध्ये युद्ध झाल्यानंतर जो देश युद्धात हरतो, हरलेल्या देशाची जी अवस्था असते ती युद्ध न करता पाकिस्तानची आपण केली. त्याच्यासाठी ते पाच वर्ष जे जगभर फिरत होते आणि पाकिस्तानच्या विरोधात मतप्रणाली बनवत होते, सगळ्या देशांची इस्लामिक कंट्रीमध्ये जाऊन सुद्धा पाकिस्तान हा टेररिस्ट कंट्री आहे हे बिंबवण्याचा प्रयत्न करून सगळ्या जगाला आपल्या बाजूने करून घेतलं. आणि युद्ध न करता युद्ध हारलेल्या देशाची जी अवस्था असते ती पाकिस्तानची करून टाकली. आणि सर्वात उत्तम सरसेनापती किंवा सर्वात मोठा सेनापती किंवा सर्वात मोठा योद्धा तो असतो जो युद्ध न करता युद्ध जिंकतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणून खूप मोठे, कमीत कमी नुकसान, जास्तीत जास्त फायदा. परत हे सगळं आपल्याला कोणी शिकवलं? प्रभू श्रीरामाने, हनुमानाने शिकवलं ना आपल्याला ही स्ट्रॅटेजी. हनुमान एवढा डिप्लोमॅटिक दुसरा कोण नसेल नाही का? रावणाच्या लंकेत गेला, त्याच्या शेपटीला फडकी बांधली. ती फडकी कुठली होती? अयोध्येतली होती का? नाही, लंकेतली होती. म्हणजे लंकेची फडकी. बरं, त्याच्यावर तेल टाकलं, ते काय अयोध्येतनं आणलं होतं का? नाही, लंकेतनं आण. लंकेचं तेल, लंकेची फडकी, अग्नी दिला तो पण लंकेचाच, आणि जाळली ती पण, म्हणजे शून्य इन्व्हेस्टमेंट आणि मॅक्झिमम फायदा. ही स्ट्रॅटेजी आहे आपली. hindu धर्म आपल्याला शिकवतो, आपला राम आपल्याला खूप काही शिकवतो, आपला श्रीकृष्ण खूप काही शिकवतो.
Savarkar आपोआप तयार होत नाहीत, शिवाजी महाराज आपोआप तयार होत नाहीत. ज्या ज्या घरातली आई श्रीराम श्रीकृष्णाचे धडे शिकवते तिथं तिथं शिवाजी अनेक विनायक जन्माला येतो. श्रीराम श्रीकृष्णांना शिक्षण दिलं, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. श्रीराम श्रीकृष्ण आणि शिवाजी ज्यांनी शिकवला तिथं बाजीराव जन्माला आला. हे सगळं जिथे शिकवलं तिथं विनायक दामोदर जन्माला आला, तिथे बाळगंगाधर जन्माला आला. आपल्या घरात का जन्माला येत नाही? आपण यातलं काहीच शिकवत नाही. आपण हॅरी पॉटर शिकवतो. आपल्याला महत्त्वच नाही, आम्हाला आम्हाला माहितीच नाही काही.
Rashtrayswaha.